कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊस वर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना जरा कॅश ठेवली आहे जरा जाऊन विचार जरा बघ ना कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते करतात ना हे सर्वात मोठा जगातलं आश्चर्य आहे कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊस वर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना जरा विचारा आणि त्यांनी कॅश बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही त्यांनी तो बोलूच नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन तरी कर्ज फॉर्म हाऊस घ्यायला लागेल मग पळापळ -पड़ होईल कशी आणि व्हिडिओ आलेला आता सत्यता तपासतील ना सत्यता तपासल्यानंतर बोल एकदा कुणीतरी आरोप केला म्हणजे त्यांनीच कॅश घेतलेली आहे असे किती आरोप झाले नंतर काय झालंय तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना आदित्य ठाकरे सरकार आदित्य ठाकरे काय म्हणत आदित्य ठाकरे असं म्हटले की सरकार हे तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी हो बापरे म्हणून तो बोलतो ना उद्धव ठाकरे तुपाशी शिवसेनेक उपाशी तोच विषय आहे म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी चल तुझ्या कर्जाच्या तुझ्या फार्म हाऊस वर जमीन थोडी खोदून दाखव आणि किती काय काय ठेवलाय आतमध्ये हे कधी बाहेर येऊन दे ना मग कॅशचा आरोप कोणी करावा याच्यावर कळेल यूट्यूब वाल्याचे व्हिडिओ बाहेर येतात तुला कशाला सांगू अरे काल चंद्रशेखर बावन हो सोळी काय केलं की वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत आमचं काम चालू आहे आणि आमची भूमिका तीच आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारा ना भूमिका काय